नमस्कार, मी गुरुप्रसाद जाधव आणि आता वेळ झाले पुढारी न्यूजवरती चर्चेचा धुरळा उडवण्याची. मंडळी, क्रिकेटमध्ये आजकाल गुगली शब्द जितक्या वेळा ऐकू येत नाही त्याहून अधिक वेळा राजकारणामध्ये गुगली शब्द कानावर पडतो. त्यात ती गुगली टाकणारे जर का शरद पवार असतील तर समोरचा हिटविकेट होण्याची शक्यता दुणावते. आणि अशात एका शरद पवारांनी टाकलेल्या किंवा न टाकलेल्या गुगलीवरनं सध्या राज्याच्या राजकारणामध्ये चर्चा रंगली आहे. आणि या गुगलीवरनं uddhavthackeray हे हिटविकेट झालेत का अशी चर्चा या निमित्तानं सुरू झाली आहे. पवारांनी दिल्लीमध्ये शिंदेंचा सत्कार करणं, सत्कारामध्ये त्यांचं कौतुक करणं हे सगळं ठाकरेंच्या पक्षाला खटकलंय आणि त्यावरनं राजकारण तापलंय. आणि म्हणूनच आज यावर बोलावं लागेल. याच विषयावरती आज आपला चर्चेचा धुरळा, पवारांची गुगली, ठाकरे हिट विकेट. आणि या विषयावर चर्चा करण्यासाठी आपल्या सोबत आहे शिंदेंच्या शिवसेनेचे सहमुख्य प्रवक्ते डॉक्टर राजू वाघमारे, आपल्या सोबत आहेत शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते महेश तपासे आणि थोड्याच वेळामध्ये या चर्चेत आपल्या सोबत असणार आहेत ठाकरेंच्या शिवसेनेचे उपनेते शरद कोळी. चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी अगदी सुरुवातीला मी राजू वाघमारे यांच्याकडे जातो. मला त्यांनाही विचारायचं आहे की अलीकडेच आपण बघितलं असेल तर सामनामधनं देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक झालेलं होतं आणि त्याच्यानंतर अर्थातच प्रतिक्रिया आली की एवढ्या काळामध्ये एकनाथ शिंदे साहेबांचं कधी कौतुक झालं नाही मुख्यमंत्री म्हणून त्यांनी केलेल्या कामाचं. मात्र आता ठीक आहे, फडणवीस साहेबांचं कौतुक केलं, त्या निमित्तानं महायुतीचं कौतुक केलं, मग आता शिंदे साहेबांचं कौतुक जेव्हा शरद पवार करतायत तेव्हा ही पोटदुखी नेमकी कशामुळे, तुम्हाला या मागची काय कारणं वाटतात? राजू वाघमारे.
कसं आहे गुरुप्रसाद, सर्वप्रथम मला पुढारीचं अभिनंदन करायचं आहे, कारण तुम्ही या कार्यक्रमाला एवढं समर्पक टायटल दिलेली आहे की शरद पवार साहेबांची गुगली आणि uddhavthackeray हिट विकेट.
हम्म
इतकं समर्पक टायटल आहे की या टायटलमध्येच सगळं आलेलं आहे की पवार साहेबांनी टाकलेली जी गुगली आहे ती अजिबात उद्धव ठाकरेंना पण कळली नाही आणि संजय राऊतांना कळायचा प्रश्न नाही, कारण कळण्यासाठी आपल्याकडे डोक्याची आवश्यकता असते, पण डोकं असून रिकामा असेल तर कळण्याचा काही प्रश्न येत नाही.
हम्म हम्म बर
प्रश्न असा आहे की ज्यावेळी फडणवीसांचं कौतुक केलं आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांना काही पोटदुखी झाली नाही, कारण राजकारणामध्ये ज्याच्या कर्तृत्वाप्रमाणे त्याचं कौतुक केलं जातं आणि ज्यावेळी ते कौतुक विरोधकांकडून का होईना होतं त्यावेळी आपण मोठ्या दिलाने त्याचा स्वीकार करायला पाहिजे, त्या समोरच्याच्या वागणुकीचा, त्याच्या कर्तृत्वाचा आदर केला पाहिजे.
हम्म हम्म. हम्म.
पण प्रश्न असा आहे की ठाकरे गटाला हे परवडणार नाही, कारण यांना हे जर परवडलं तर आता जी गळती लागलेली आहे त्याच्यापेक्षा जास्त गळती लागणार आहे.
हम्म.
आता प्रश्न असा आहे की आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांचा जो गौरव पवार साहेबांनी केला, ज्या प्रकारचं त्यांनी त्याच्याबद्दलचे शब्दोच्चार केले ते योग्य आहेत का, हा सगळ्यात पहिला प्रश्न.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग ते जर योग्य नसतील तर का केलं, हा प्रश्न उपस्थित होऊ शकतो.
हम्म.
पण सगळ्यात प्रथम त्यांनी जे सांगितलं ते आपल्याला सगळ्यांना, या महाराष्ट्राला, या देशाने मान्य केलेलं आहे. कारण एक रिक्षा चालवणारे व्यक्ती, सामान्यातल्या सामान्य कुटुंबातून, गरिबीतून आलेली व्यक्ती shivsena पक्ष सुरू कर जॉईन करते, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार घेते, आनंद दिघे साहेबांचे धर्मवीरांचे विचार घेते, ठाण्यामध्ये प्रगती करते आणि ती प्रगती करत असताना, ठाण्याचा विकास करत असताना या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्वतःचं एक वेगळं स्थान निर्माण करते की ज्यावेळी दिग्गज या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि यांना बाजूला सारून स्वतःच्या कर्तृत्वाची उंची सह्याद्री सारखी तयार करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी.
हम्म. हम्म.
आता तुम्ही म्हणाल की मी प्रवक्ता आहे, मुख्य सहप्रवक्ता आहे म्हणून कौतुक करतोय, तर अजिबात नाही.
हम्म.
याची पावती अशी की आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांचं कर्तृत्व त्यांनी घेतलेल्या अडीच वर्षात त्यांनी जे घेतलेले निर्णय होते, त्यांनी ज्या पद्धतीने महाराष्ट्राला प्रगतीपथावर नेलं, मग कल
नाही नाही पण हे सगळं बरोबर आहे. राजू वाघमारे, तुम्ही जी मांडणी करताय, शिंदे साहेबांचं काम, त्यांनी पायाला भिंगरी लावून महाराष्ट्रभर केलेला सगळा प्रवास आणि लोकांची केलेली कामं, हे सगळं बरोबर आहे. पण इथं मुद्दा हा येतो ना, शिंदे साहेब मुख्यमंत्री कधी झाले? तर ते मुख्यमंत्री झाले महाविकास आघाडीचं सरकार पडल्यानंतर, किंबहुना पाडल्यानंतर जो काही आरोप होतोय त्या त्या पद्धतीनं आपण बोलूयात. मी मला म्हणूनच महेश तपासेंना या चर्चेमध्ये आणायचं आणि त्यांना हे विचारायचं आहे की संजय राऊत सुद्धा आज या सगळ्यावरती बोलताना असं म्हणाले की मविआ सरकार ज्यांनी पाडलं, बेईमानी केली, त्यांच्या सत्काराच्या कार्यक्रमाला शरद पवारांनी जायला नको होतं, अशी अपेक्षा ही ठाकरेंची shivsena बोलून दाखवते. या अपेक्षेकडे मुळात आपण कसं पाहताय हा एक प्रश्न. कारण एक लक्षात घ्या महेश तपासेजी, संजय राऊत किंवा आता बोलणारे ठाकरेंचे नेते हा काही यातला मुद्दा नाही. निवडणुकीच्या काळामध्ये तुमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा गद्दार गद्दार म्हणून ज्यांना हिणवलं त्यांचा सत्कार जेव्हा तुमच्या पक्षाचा नेता जाऊन एका व्यासपीठावरती करतो तेव्हा स्वाभाविक प्रश्न जनतेच्या मनामध्ये सुद्धा निर्माण होणार आहेत, ज्याच्याविषयी आपल्याला प्रामुख्याने बोलावं लागेल. तपासे.
महाराष्ट्राची जनता इतर काही लोकांपेक्षा जास्ती मला वाटतं पॉलिटिकली मॅच्युअर आहे आणि त्याच्यामुळे मला वाटत नाही की महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये अशा प्रकारचा कुठलाही डाऊट, कुठली राजकीय गुगली असा त्यांचा मनात येत नसेल.
बरं.
पवार साहेब एक मोठे नेते आहेत आणि एखाद्या माजी मुख्यमंत्र्याचा, विद्यमान उपमुख्यमंत्र्याचा एका सामाजिक संघटनेने जर त्या ठिकाणी सत्कार घेतला असेल, त्यांना पारितोषिक देत असतील आणि ते पवार साहेबांच्या हाताने देत असतील, त्याच्यात गैर काहीच नाही.
हम्म.
त्या मंचकावर ज्योतिरादित्य सिंधिया होते, जे केंद्रीय मंत्री आहे, मुरलीधर मोहोळ पुण्याचे, ते त्या ठिकाणी होते. त्याच्यामुळे त्याच्यामुळे असं मला म्हणणं की तो एखादा गैर व्यासपीठ आहे, छोटासा व्यासपीठ आहे, त्या, त्या पुरस्काराला काय व्हॅल्यू नाही, असं समजणं मला वाटतं थोडं चुकीचंच राहील. आणि संजय राऊत साहेबांना माझी नम्रपणे विनंती आहे, सगळ्याच गोष्टीमध्ये राजकारण शरद पवार आणि त्यांचा पक्ष आणि त्यांचे कार्यकर्ते पाहत नाहीत. आम्हाला तुम्हाला याच्यात राजकारण दिसतं, आम्हाला याच्यामध्ये सामाजिक करण, सामाजिक सामाजिक करण दिसतं याच्यामध्ये.
हम्म.
त्याच्यामुळे तुम्हाला राजकारण का वाटतं हा पहिला प्रश्न.
हम्म.
पवार साहेबांनी ठीक आहे, आमचाही पक्ष फोडला, आमच्या अजितदादांना गळ्याला लावून घेतलं, आमच्या ईडीच्या धाडी टाकल्या, आमच्या अनेक नेत्यांना जेलमध्ये टाकलं, नवाब मलिकाला जेलमध्ये टाकलं, अनिल देशमुखाला जेलमध्ये टाकलं आणि काय आम्ही भुजबळ साहेबांना जेलमध्ये टाकलं.
हम्म.
त्याचा राग आमच्या सर्वांच्या मनात आहेच ना, परंतु राजकीय उत्तर राजकीय व्यासपीठावर दिला पाहिजे.
हम्म.
हे एक सामाजिक व्यासपीठ आहे, या सामाजिक व्यासपीठ एखादा पुरस्कार दिला जातो, त्या ठिकाणी आपले राजकीय मतभेद किती जरी असले तरी ज्याला पुरस्कार दिला जातो आणि ज्याच्या हाती हातीने पुरस्कार दिला जातोय, ज्याच्या हस्ते पुरस्कार दिला जातोय, त्यांनी त्याच्याबद्दल गौरव उद्गार करणं स्वाभाविक आहे ना, ही परंपराच आहे.
हम्म. हम्म.
आता तुम्ही मला बोलवलं तुमच्या चॅनलवर आणि भलत्याच माझ्याबद्दल जर बोलायला लागलं तर मी कशाला तुमच्या चॅनलवर येईल.
हम्म.
त्याच्यामुळे स्वाभाविक ज्या ज्या जो पुरस्कारता आहे, ज्याला पुरस्कार दिला जातो त्याच्याबद्दल गुणगौरव करणं. आणि पवार साहेबांनी काय सांगितलं, ठाणे म्हणजे मुंबई इलाक्यामध्ये झालेले मुख्यमंत्री, त्याची यादी पवार साहेबांनी सांगितली
हम्म. नाही, पवार साहेब असंही म्हणाले की मला आनंद आहे, राज्याचं नेतृत्व करण्याची संधी eknathshinde यांना मिळाली. आता ही संधी ज्या वेळेला मिळाली ती ती सगळी पार्श्वभूमी आणि त्या सगळ्या घडामोडी काय होत्या याची कल्पना आपल्यालाही आहे ना.
आहे ना. पण आता सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर निर्णय घ्यायचा होता, तो घेतला का सुप्रीम कोर्टाने?
हम्म.
त्याच्यावर बाकीच्या गोष्टी आमच्या हातामध्ये ज्या काय गोष्टी होत्या
मला मला मी
राजू वाघमारे
आम्ही त्या सर्व गोष्टी केल्या,
उत्तर देऊ का?
हात वर करतात, मी येतो तुमच्याकडे वाघमारेजी, पण या चर्चेमध्ये अर्थात ज्यांच्या
आम्ही कोर्टाची पायरी चढलो. तर एक मिनिट, एक मिनिट थांबा, आम्ही स्पीकर आम्ही स्पीकरच्या कडे गेलो, मला माझा पूर्ण नाही झालं, थांबा, माझा पूर्ण नाही झालं, आम्ही स्पीकरकडे गेलो.
हो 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 बोला बोला बोला.
आता त्याच्या एखादा निर्णय घ्यायला विलंब झाला, त्याच्यामध्ये आता ते घेऊन बसायचं की महाराष्ट्राच्या जनतेने आता कौल दिला, आम्हाला विरोधी बाकावर बसवलेलं आहे, लोकसभेत आम्हाला चांगलं यश दिलं, विधानसभेत आम्हाला विरोधी बाकांवर बसवलंय, तर विरोधी बाकांवर बसून सरकारला कसं धारेवर ठेवता येईल ह्याच्यावर लक्ष घालायचं की आता काल घडलेल्या गोष्टींवर बोलत राहायचं.
हम्म. हम्म. हम्म.
आता शेवटी जनता जनार्दनाने जो कौल दिलेला आहे पुढच्या पाच वर्ष त्याला मान्य करून एक सक्षम विरोधी पक्षाची भूमिका मांडायची ही पवार साहेबांची भूमिका आहे आणि त्याचा आम्ही आदर ठेवतो.
हम्म. बर बर मला या चर्चेमध्ये शरद कोळी यांना आणायचं. शरद कोळी सध्या आपल्यासोबत या चर्चेमध्ये आहेत. शरद कोळीजी, मला तुम्हाला थेट विचारायचं आहे की चांगल्याला चांगलं म्हटलं तर मग यात आपल्याला वाईट काय वाटलं? हा एक यातला सगळ्यात बेसिक प्रश्न जो सगळ्यांच्या मनामध्ये असेल. शरद कोळी.
नमस्कार. मुळामध्ये चांगलं कुणाला म्हणले हे पहिलं बघा.
हम्म
ज्यानं शंभर टक्के महाराष्ट्राच्या राजकारणाचं वाटोळ केलंय, महाराष्ट्राच्या राजकारणाचा सत्यानाश केलाय, महाराष्ट्राच्या अक्षरशः गावातल्या ग्रामपंचायतमध्ये देखील राजकारण करायला लोक आता नको म्हणायला लागले, भीती बसली त्यांना.
हम्म
एवढं राजकारण महाराष्ट्रातलं ज्यांनी नासवलं, ज्यांनी ईडीची भीती दावली, सीबीआयची भीती दावली, पोलीस यंत्रणेचा गैरवापर करून सरकार पडलं, अशा लोकांचं कौतुक होतंय म्हणजे ही कौतुक मनातून झालंय का कौतुक करायला भाग पाडले, ही पण माझ्या मनात एक प्रश्न निर्माण झालेला आहे.
हम्म हम्म कौतुक करायला भाग पाडलंय, शरद पवारांना कोणीतरी भाग पाडलं असा तुमचा आरोप आहे का? असं तुम्हाला म्हणायचंय? असा अर्थ आहे?
हो हो हो, ही ही केलेलं पाप धुण्यासाठी, जनतेच्या समोर जाण्यासाठी एक पाटी पाहिजे म्हणून ती पाटी पुसण्याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे.
हम्म बर बर मग मामा मला इथे तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की काही दिवसांपूर्वी सामनामधनं देवेंद्र फडणवीसांचंही कौतुक झालं, ज्यांच्याविषयी एकतर तू राहीन किंवा मी राहीन अशा स्वरूपाची भाषा तुमचे नेते वापरतात, त्यांचं कौतुक होतं, ते चालतं, त्याला चांगल्याला चांगलं म्हटलं असं म्हणायचं, असं समजायचं. मग इथे शिंदे साहेबांचं कौतुक झालं तर मग पोटदुखी का?
नाही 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 ऐका, चुकीच्या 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 गोष्टीचं कधीच शिवसेनेकडून कौतुक केलं जात नाही आणि यापुढे पण कधी करणार नाही.
असा प्रश्न विचारावा लागला शरद कोळी.
देवेंद्र फडणवीसच्या चुकीच्या गोष्टीचं कौतुक केलेलं नाही.
हम्म मग मग शरद पवारांनी जे कौतुक केलं ती गोष्ट चुकीची आहे असं तुम्हाला म्हणायचंय?
अहो, स्वतः ज्या व्यक्तीने शरद पवारांना एवढा मोठा धोका दिला, त्यांचा पक्षाचा सत्यानाश केला, वाटोळ केलं, त्यांचं त्यांचं बोटावर मोजण्या एवढा आमदार देखील ठेवलं नाही, तर असा माणूस कौतुक करतोय म्हणजे त्याच्या पाठीमागे काहीतरी गोड बंगाल आहे.
हम्म हम्म
ही साध्या येड्या येड्या माणसाला कळायला लागलं साहेब.
राजू वाघमारे यांना गौड बंगाल दिसतंय, तुम्ही हसताय, बोला.
मी मी उत्तर देऊ का?
द्या द्या बोला.
काय आहे गुरुप्रसाद,
हम्म
गुरुप्रसाद कसं आहे की आपल्याला कावीळ झाली की आपल्याला जग जे आहे ते संपूर्ण जग आपल्याला पिवळं दिसतं, अशातला हा प्रकार आहे.
हम्म बर हम्म
आता साधं गणित आहे, ज्यावेळी एका बाजूला तुम्ही म्हणता चांगल्याला चांगलं केलं, कोळी साहेब म्हणत होते ईडीच्या धाडी टाकल्या, पोलिसांमध्ये बंद केलं, हे काही शिंदे साहेबांनी केलेलं नाही. आणि राजकारणामध्ये एकमेकाचे पक्ष फोडणे, एकमेकाच्या पक्षामध्ये जाणं, दुसऱ्या पक्षातले लोक तिसऱ्या पक्षामध्ये जाणं, या गोष्टी राजकारणात होत असतात.
मग शरद पवार साहेबांनी
याच्यात काही शिंदे साहेबांनी एक एक मिनिट, याच्यात काही शिंदे साहेबांनी जगात पहिल्यांदा महाराष्ट्रात प्रथम पक्ष सोडला आणि दुसरा पक्ष पकडला किंवा त्याच पक्षाच्या विचारांना घेऊन युती करून मुख्यमंत्री झाले, हे काही महाराष्ट्रात पहिल्यांदा घडलेलं नाही. त्याच्यामुळे राजकारणात होणाऱ्या गोष्टी या होत असतात, पण राजकारणातल्या गोष्टीला ज्या गोष्टी खऱ्या आहेत, आज महायुतीने आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांचा चेहरा घेऊन महायुतीची निवडणूक लढवली. आज महाराष्ट्रातल्या लाखो करोडो लोकांनी, जनतेने महायुतीवर आणि आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांवर विश्वास ठेवला, त्यांच्यामुळे त्यांना निवडून देण्यात आलं. मग आज ही जनता ही सगळी मूर्ख आहे का? या जनतेने जे प्रेम दिलं, या जनतेने निवडून दिलं, हे सगळं चुकीचं आहे का? मग फक्त उबाठाचे लोक म्हणतात ते महाराष्ट्रात अगदी
शंभर टक्के. हॅलो हॅलो हॅलो, ऐका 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 ऐका
बर
विद्वत्तापूर्ण शहाणे आहेत का?
बरं
पूर्ण
ऐका ऐका ऐका,
शरद शरद कोळी बोलतायत, शरद कोळी
महाराष्ट्राची जनता मूर्ख
तुम्हाला
बोलतायत, उत्तर देतात.
आहे का?
महाराष्ट्रातल्या जनतेनं निवडून दिलेलं नाही, पहिली गोष्ट.
प्रश्न असा आहे, प्रश्न ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकण्याची ताकद ठेवा, ऐकून घ्या कोळी साहेब, तुम्ही बोलताना मी गप्प होतो, तुम्ही ऐकून घ्या, पहिल्यांदा माझं पूर्ण बोलणं करू द्या, मग तुम्ही बोला.
तुम्हाला निवडून दिलेलं नाही, पहिली गोष्ट. महाराष्ट्रातल्या जनतेने तुम्हाला निवडून दिलेलं नाही. नाही, ऐका, तुम्ही ईव्हीएम मशीनवरती निवडून आलेला आहात. तुम्ही तुम्ही ईव्हीएम मशीनवर निवडून आलेला आहात. तुम्हाला जनतेनं अजिबात निवडून दिलेलं नाही. तुम्हाला जनता मतच टाकू शकत नाही.
अहो सहन करायची ताकद ठेवा.
नाही नाही, शंभर टक्के. पण तुम्ही जे म्हणताय ना जनतेनं निवडून दिला, ही चुकीचं आहे.
महाराष्ट्राच्या जनतेने निवडून दिलेलं आहे, तुम्हाला ते सहन होत नाही आणि सांगताही येत नाही.
तुम्ही ईव्हीएम मशीनचा घोटाळा करून निवडून आलेला आहात. ईव्हीएम मशीनचा घोटाळा करून निवडून आलाय. अहो, महाराष्ट्रातला एक
बरं बरं मी
अहो कसली
समाज
उत्तर घेतो, थांबा
लाज
देखील तुम्हाला
थांबा
वाटली पाहिजे,
मानत नव्हता.
वाघमारेजी थांबा,
मतं कुठून
लाज
शरद कोळी यांच्याकडनं
आणली? मतं कुठून
वाटली पाहिजे उबाठाच्या
उत्तर घेऊयात, शरद कोळी
आणली तुम्ही?
लोकांना.
मतं कुठून आणली?
यांच्याकडनं उत्तर घेऊयात.
तुम्हाला मतं टाकायला महाराष्ट्रात कुणी शिल्लक नव्हतं.
ईव्हीएमचा वापर केला बोलायला. अहो जनतेने निवडून दिलंय,
तुम्ही मतदान कशा जीवावरती केलं?
वाघमारेजी
जनतेने निवडून दिलंय.
तुम्ही ईव्हीएम मशीनच्या जीवावर निवडून आलेला आहात.
तुम्ही जनतेला मूर्ख समजता, तुम्ही जनतेचा अनादर करता.
तुमचं काही कर्तृत्व नव्हतं.
अहो एकनाथरावजी शिंदे साहेब या महाराष्ट्राचा लाडका भाऊ आहे. हजारो लाखो लाडक्या बहिणींनी निवडून दिलेला आहे एकनाथरावजी शिंदे साहेबांना, आणि तुम्ही त्यांचा अपमान करता.
अहो, जर शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना महाराष्ट्र गुजरातवाल्यांनी लुटला, महाराष्ट्रावर दरोडा टाकला, त्यावेळेस शिंदे साहेब काय करत होते?
अहो त्यांच्या उंचीपर्यंत आता ना uddhavthackeray पोहोचू शकत ना संजय राऊत पोहोचू शकत.
सगळ्या कंपन्या कंपन्या गुजरातला नेल्या, त्यावेळेस शिंदे साहेबांनी काय केलं? म्हणून शरद पवार साहेबांनी बहुतेक महाराष्ट्राची मालमत्ता गुजरातला सगळी घाण टाकली म्हणून त्यांचा सत्कार केला असेल.
एवढ्या उंचीवर एकनाथरावजी शिंदे पोहोचलेले आहेत, हे उबाठानी लक्षात ठेवा.
शिंदे साहेबांचा सत्कार पवार साहेबांनी महाराष्ट्रात लुटला म्हणून केला असेल.
अहो हे लक्षात ठेवा, एकनाथरावजी शिंदे साहेबा, अहो ऐकून घ्या.
महाराष्ट्रातल्या सगळ्या कंपनी गुजरातला गेल्या म्हणून पवार साहेबांनी सत्कार केला का?
अहो कशाला बडबड करताय मध्ये?
नाही, वाघमारेजी वाघमारेजी वाघमारेजी
अहो मध्ये बडबड कशाला करताय? अहो लाज वाटते का ऐकायची?
नाही नाही वाघमारेजी वाघमारेजी
अहो कोणी
अहो
वाघमारेजी थांबा, थोडं थांबा,
ऐकून घ्या. एकच मिनिट,
वाघमारेजी, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे.
थोडं थांबा.
एकनाथ एकच मिनिट.
तुम्हा तुम्ही कुशाल जनतेच्या मतावर निवडून आला म्हणता,
एकनाथरावजी शिंदे
हम्म
किती खोटं बोलतात.
साहेबांच्या उंचीपर्यंत उद्धव
अहो, तुम्हाला मत टाकायला महाराष्ट्रात कुणी जनता
नाही, तुमचा तुमचा मुद्दा
ठाकरे पोहोचू शकत
तयार नाही.
पोहोचलाय
नाहीत,
तुम्ही सगळ्या
वाघमारेजी, तुमचा मुद्दा पोहोचलाय, त्यांना उत्तर
संजय राऊत
महाराष्ट्रातल्या जाती
देऊ द्या.
तर
धर्मामध्ये
तुमचा मुद्दा
जवळपास पण
तेढ निर्माण केलेली
पोहोचलाय, तुमचा
फिरकू शकत
आहे.
मुद्दा
नाहीत.
सगळा महाराष्ट्र तुमचा नाराज आहे आणि तुम्ही जे निवडून आलाय फक्त ईव्हीएम मशीनच्या जीवावर निवडून आलाय.
पोहोचलाय, तुमचा मुद्दा पोहोचलाय, त्यांना उत्तर देऊ द्या. शरद कोळी उत्तर द्या.
तुम्हाला कुणी मतदान करत नाही. तुमच्यात जर तुम्हाला वाटतंय ना जनतेने मतदान केली, घ्या बॅलेट पेपरवर मतदान, बॅलेट पेपरवर मतदान घ्या, बॅलेट पेपरवर मतदान घ्या, तुम्हाला कळेल.
अहो याला कसं काय मध्ये तुम्ही बोलायला देताय गुरुप्रसाद? यांचा माईक बंद करायला पाहिजे. यांना सुसंस्कृतपणा नाहीये, सुशिक्षित नाहीये हे प्रवक्ते.
तुम्ही स्वतःची पाठ पाठ थपटून घेऊ नका.
नाही नाही आपण वैयक्तिक
अहो दुसरे बोलत असताना
तुम्ही
नको जाऊया, आपण
आपण
स्वतःची पाठ
वैयक्तिक नको जाऊया
गप्प बसायला पाहिजे,
थपटून घेऊ नका.
राजू वाघमारे, राजू वाघमारे आपण वैयक्तिक नको जाऊया.
तुम्ही स्वतःची पाठ थपटून घेऊ नका.
शरद कोळी तुम्हालाही
आपण गप्प बसायला
तुम्ही
विनंती आहे.
पाहिजे ना. तुम्ही माईक
स्वतःची पाठ
शरद कोळी
बंद करा.
थपटून घेऊ नका.
अहो
नाही नाही शरद
तुम्ही
त्यांचा माईक बंद
कोळी
स्वतःची पाठ थपटून घेऊ नका.
करायला पाहिजे ना, आम्हाला बोलायला द्या.
तुम्हाला मतदान कुणीही केलेलं नाही.
शरद कोळी
तुम्ही मशांच्या जीवावर निवडून आलाय.
बघितलं?
तुम्ही स्वतःची पाठ थपटून घेऊ नका.
<laughs>
तुम तुमचं सरकार असताना,
बर बर
अहो
तुमचे मुख्यमंत्री
शरद कोळी, मी महेश
कोल्ह्याला द्राक्ष आंबट,
असताना सगळ्या
तपासे यांच्याकडे जातोय.
कोळी
महाराष्ट्रावर
थोडं थोडं थांबा, महेश
साहेब, कोल्ह्याला
गुजरातवाल्यांनी दरोडा टाकला,
तपासे यांच्याकडे मी
द्राक्ष
सगळ्या
जातोय.
आंबट.
कंपन्या गुजरातला
महेश
ही गोष्ट
गेल्या, त्यावेळेस
तपासेजी, शरद कोळी आता
वाचली का?
तुम्ही का नाही आवाज
जे काही
ही गोष्ट
उठवला?
म्हटलं ते म्हणाले ते तुम्ही
ऐकली का?
तुम्हाला त्यावेळेस कुणी थांबवलं होतं का?
ऐकलेलं आहे. महाविकास आघाडी म्हणून तुम्ही सोबत आहात, अशा पद्धतीनं जर का तुमचे नेते जर का अशा पद्धतीनं जर का एकमेकांच्या विरोधकांना जर का जाऊन भेटणार असतील, कोणी बुके देणार असेल, कोणी जाऊन सत्कार करणार असेल, तर मग काय या सगळ्याला अर्थ आहे?
कोल्ह्याला द्राक्ष आंबट.
कशा पद्धतीनं विरोधकांची एकजूट राज्यामध्ये दिसणार आहे? अर्थात सत्ताधाऱ्यांची दिसत नाही तोही भाग वेगळा.
पहिली गोष्ट अशी आहे की पवार साहेबांनी संस्थेचा कार्यक्रमाचं आमंत्रण स्वीकारले, त्याला केंद्रीय मंत्री हजर होते, त्याला माजी मुख्यमंत्री मुख्यमंत्री हजर होते, अनेक मान्यवर दिल्लीतले त्या ठिकाणी हजर होते आणि पवार साहेबांनी तो पुरस्कार वितरण करण्याचा कार्यक्रम होता.
हम्म
लाभार्थी निवड निवड ही पवार केली, ही त्यांना आता स्वाभाविक आहे, सामाजिक
काहीतरी बहुतेक ऑडिओ ऑडिओचा ऑडिओचा प्रॉब्लेम आहे. राजू वाघमारेजी, इथनं एक एक गोष्ट स्पष्ट होते.
मला गुरुप्रसाद बोलू द्या.
हां बोला बोला बोला, हात वर करताय, बोला.
नाही, मला एकच गोष्ट करायची आहे की या भारताच्या राजकारणामध्ये सुसंस्कृत आणि जाणते नेते म्हणून आदरणीय शरद पवार साहेबांकडे बघितलं जातं.
हम्म हम्म हम्म
एक राजकारणातले मुत्सद्दी आणि व्यासंगी आणि खूप उंचीचे नेते आहेत ते.
हम्म हम्म
यांच्या उंचीचा नेते आजकाल या भारतामध्ये तुम्हाला बघायला मिळणार नाहीत. मग असा नेता ज्यावेळी एकनाथ शिंदे बद्दल बोलतो, त्यांच्याबद्दल गौरवोद्गार काढतो, त्याच्यावर जर तुम्ही त्यांना शिकवण्याची भाषा करत असाल, अरे पण मग तुम्ही कुठच्या पातळीवर उभे आहात याचा तर विचार उबाठाच्या लोकांनी करायला पाहिजे की आपण कोणाबद्दल बोलतोय, कोणाला राजकारण शिकवतोय, कोणाला समाजकारण शिकवतोय.
हम्म हम्म
आपण पवार साहेबांबद्दल बोलतोय, आदरणीय पंतप्रधान पण पवार साहेबांबद्दल आदराने बोलतात आणि अशा वेळी आपण किती अपरिपक्व आहोत राजकारणात हे दाखवण्याचा प्रयत्न उबाठा करते, तो चांगलाच आहे, तो असाच प्रयत्न त्यांनी करत राहावा ही आमची त्यांना शुभेच्छा आहे.
बरं बरं शरद कोळी शरद कोळी प्रामुख्यानं मी सुरुवातीला खरं तर तुमच्याकडे जाणार होतो या सगळ्या चर्चेच्या, आपण उशिरा या सगळ्या चर्चेमध्ये जॉईन झालात म्हणून तुम्हाला आता मला विचारायचं आहे की राजकीय अपरिपक्वता यातनं आपल्या पक्षाकडनं दाखवली जाते असा प्रामुख्यानं आरोप या सगळ्यामध्ये होतोय. कारण जर का एका शरद पवारांसारख्या ज्येष्ठ नेत्यानं नेत्याकडनं जर का एकनाथजी शिंदे यांच्यासारख्या नेत्याचा सत्कार होत असेल आणि त्या सत्कारादरम्यान जर का एकमेकांविषयी चांगलं बोललं जात असेल तर राजकीय संस्कृतीचा भाग म्हणून याच्याकडे का बघता येत नाही आपल्याला? आपण या सगळ्यामध्ये राजकारण का आणतोय असा प्रश्न या सगळ्याच्या मुळाशी आहे.
कसला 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 राजकीय संस्कृतीचा भाग? डोळ्यासमोर राजकारणाचं वाटोळ ज्या माणसाने केलं, आणि विशेष म्हणजे शरद पवार साहेबांच्या पक्षालाच देखील वाटोळ झालेलं आहे आणि त्यांना पवार साहेबांना सगळं माहिती आहे की ही कोणत्या लेवलची माणसं आहेत, ह्यांनी काय काय केलंय, कसं कसं नाक घासण्याचं काम केलंय, कसं कसं ईडीला भिवून काय काय ह्यांनी गोड गंबाळ केलंय, काय माहित नाही काय?
हम्म. हम्म.
नुसतं पवार साहेबांना सोडा, ज्यांनी आता जी बाजू मानते ना ह्या सगळ्यांना माहिती आहे, तुम्हाला देखील माहिती आहे, सामान्यातल्या सामान्य माणसाला माहिती आहे.
हम्म.
ईडी माणसं जी रस्त्यावर फिरत होती का ती देखील शानी झाली या राजकारण बघून. आणि ह्यांनी जी परत परत ह्यांची स्वतःची पाठ जी थपटून घेतात ना ते अत्यंत चुकीचं आहे. हे जे सांगतात ना असं काही देखील नाही, फक्त ह्याच्या पाठीमागे एवढंच आहे की ह्यांच्यावर जी लागलेला चुकीचा थप्पा आहे, गद्दारीचा थप्पा आहे, ही थप्पा कुठं पुसून काढायची शाबासकी मिळावी पवार साहेबांकडून आणि पवार साहेबांकडून शाबासकी घेऊन कुठेतरी आम्हाला चांगले दिवस येतील काय, जनतेच्या मनात आम्ही प्रेम जागा निर्माण करील काय, ह्या उद्देशानं ही पवार साहेबांचं कदाचित यांनी आतल्या खोलीमध्ये जाऊन हातपाय
हम्म. हम्म. बर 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 राजू
अहो, आम्ही
धरला असेल आणि कौतुक
वाघमारे. हम्म.
जनतेच्या मनात आलोय म्हणून आम्ही सत्तेत आलो.
करायला भाग पडले.
अहो, जनतेच्या मनामध्ये आम्ही आलोय म्हणून आम्ही सत्तेत आलोय.
नाही नाही नाही, तुम्ही सत्तेत ईव्हीएम मशीनच्या जीवावर आला साहेब. साहेब तुम्ही सत्तेत ईव्हीएम मशीनच्या जीवावर आले.
ऐंशी आमदारापैकी साठ आमदार निवडून आले.
तुम्ही काही जरी केलं तर नाही, तुम्ही बॅलेट पेपर निवडणूक घ्या, बॅलेट पेपरवर निवडणूक घ्या, बॅलेट पेपरवर निवडणूक घ्या, बॅलेट पेपरवर निवडणूक घ्या.
याला जनतेची पोच पावती म्हणणार नाही तर काय म्हणणार? आणि स्वतःच्या कर्तृत्वावर निवडून आलेले आहोत. एकनाथरावजी शिंदे साहेब स्वतःच्या कर्तृत्वावर इथपर्यंत पोहोचलेले आहेत.
तुम्ही सत्तेत आलेला नाही, तुम्हाला सत्तेत आणलं गेलेलं आहे मशीनच्या माध्यमातून, मशीनच्या माध्यमातून सत्तेत आणलं गेलेलं आहे तुम्हाला.
आदरणीय उद्धव साहेबांकडे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा वारसा आहे, वडिलांचा वारसा आहे. एकनाथरावजी शिंदे साहेब शून्यातून शून्यातून आज एवढ्या उंचीपर्यंत पोहोचलेले आहे.
अहो, ज्या एकनाथरावजी शिंदे साहेबाच्या हातात विश्वास आणि सगळं दिलं होतं, सगळ्या राजकारणाच्या चाव्या त्यांच्या हातात दिल्या, अक्षरशः चोरासारखं सगळं घेऊन पळून गेले पक्ष फोडून.
याचा स्वीकार करायला काय हरकत आहे? काय हरकत आहे की एवढं चांगलं काम एकनाथरावजी शिंदे साहेबांनी केलंय, आपल्याला स्वीकारायला काय हरकत आहे?
आणि त्या एकनाथराव शिंदे साहेबाचं तुम्ही काय गुणगान करताय?
आज त्यांची उंची एवढी वाढलेली आहे की देशभरातून त्यांच्या शिवसेनेसाठी त्यांच्याकडे प्रवेश करण्यासाठी रांग लागले अख्ख्या भारतामध्ये.
एकनाथराव शिंदे साहेबांनी सगळ्या राज्याचं वाटोळ केलं हो, सगळ्या राजकारण पळवले सगळे. रांग लागली नाही, भाडोत्री सगळं घेऊन लोक येते ते तुमच्याकडे प्रवेश करणारी माणसं दोन नंबर वाले ती सगळी सगळी दोन नंबर वाली उद्योगपती सगळी माणसं आहे.
मग तुम्हाला ते स्वीकारायला का बरं शक्य नाही? अहो, खरं खरं सांगा ना, तुम्हाला का ते जाणवत नाही?
तुमच्याकडे प्रवेश जनता करत नाही.
का दुःख होतंय? या गोष्टीचं दुःख तुम्हाला का होतंय?
तुमच्याकडे माणसं प्रवेश कोण करते ते ज्याचा दोन नंबरचा व्यवसाय टिकवायचा ते असे माणसं तुमच्याकडे प्रवेश करते ते, ज्याच्या दोन नंबरच्या कंपन्या आहेत ते अशी लोक तुमच्याकडे प्रवेश करते ते.
का उबाठाला सहन करता येत नाही? का उबाठाला राजकीय परिपक्वता नाही? का उबाठाच्या नेत्यांमध्ये मुत्सद्दीपणा नाही? का उबाठाचे नेते राजकारणामध्ये समृद्ध नाहीत का?
बरं, माझ्याकडे शेवटची दोन मिनिटात दोघांनाही थांबवतो, शेवटची दोन मिनिटात दोघांनाही थांबवतो. महेश तपासे यांच्याकडे मला जाऊ द्यात.
याचं विचार विचार उत्तर जनता विचारते.
नाही, दोघांनाही थांबवतो. महेश तपासेजी, मला तुम्हाला हे यासाठी विचारायचं आहे की हा जो सत्कार किंवा शरद पवारांचं हे जे वक्तव्य आलेलं आहे ते त्या पार्श्वभूमीवरती आलेलं आहे, जेव्हा महाराष्ट्र बघतोय की ठाकरेंची shivsena ही थोडी थोडी भाजपकडे सरकते, तिकडे शिंदे आणि महायुतीमध्ये काहीसा दुरावा दिसतोय की काय, अशा सगळ्या चर्चा आहेत. या पार्श्वभूमीवरती सुद्धा शरद पवारांची गुगली म्हणून याकडे बघावं लागणार आहे. तुम्ही कसं बघताय कार्यकर्ते म्हणून?
अजिबात त्याला गुगली म्हणून बघायचं नाही.
हम्म
एक सामाजिक कार्यक्रम आहे, सामाजिक कार्यक्रमामध्ये सामाजिक संस्थेनी पवार साहेबांच्या हस्ते काय पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम घेतला, त्याचा तो एक पुरस्कार माजी मुख्यमंत्र्यांना दिला आणि ज्याच्या ज्याला ज्याला पुरस्कार दिला जातो त्याच्याबद्दल चांगले उद्गार काढून त्याचा गौरव करणं हे मला वाटतं कर्तव्य सर्वांचंच आहे.
हम्म हम्म हम्म
त्याच्यामध्ये राजकारणाचा भाग कुठे? पवार साहेबांनी सातारा जिल्ह्यातनं झालेल्या मुख्यमंत्र्यांची यादी सांगितली, त्याच्यातच ठाणे जिल्ह्याचे किंवा ठाणे जिल्ह्यामध्ये असणारे जे लोक ते सातारा जिल्ह्यातनं कोण कोण आले त्याच्यामध्ये त्याच्या संदर्भातलं सांगितलं, प्रथम महापौर झाले त्याच्या संदर्भातलं सांगितलं. त्याच्यामुळे एखाद्या व्यक्तीनी आता ठीक आहे, राजकारणात आमचा राग आहे, आमचा राजकीय विरोध आहे, शिंदे साहेबांच्या सेनेला आहे, भारतीय जनता पार्टीला आहे, अजितदादांच्या राष्ट्रवादीला आहे, परंतु एखाद्या सामाजिक व्यासपीठावर त्या ठिकाणी तिकडे आपण ते व्यक्त करायचं की राजकीय व्यासपीठावर व्यक्त करायचं ह्याचा भान शरद पवारांना नक्कीच आहे आणि आम्हाही कार्यकर्त्यांना आहे.
हम्म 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 हम्म
त्याच्यामुळे मी सकाळी ट्विट पण केलं राऊत साहेबांच्या त्या सकाळच्या मुलाखतीनंतर आम्ही आमची मुलाखत आम्ही पण सांगितलं.
गुरुप्रसाद एकच मिनिट,
हम्म
त्याच्यामुळे ठीक आहे, जिकडे विरोध करायचा आहे, जिथे शिंदे साहेबांना विरोध करायचा आहे, देवेंद्र फडणवीसांना विरोध करायचा आहे, अजित दादांना जिकडे विरोध करायचा आहे त्या व्यासपीठावर आम्ही विरोध करूच ना. आता लाडली बहिणाच्या तीन तेरा, लाडली बहीण योजनेचे तीन तेरा वाढले वाचले, त्याच्यामध्ये लाभार्थी कमी करण्याचा संकल्प केला.
हम्म
आज मला.
बरं, अगदी अगदी शेवटची तीस सेकंद आहेत. राजू वाघमारे, शेवटची कॉमेंट आपली. अगदी.
मला एकच म्हणायचं आहे की तपासे साहेब जसं म्हणाले की त्या त्या कार्यक्रमामध्ये, सामाजिक कार्यक्रमामध्ये पवार साहेबांनी गौरव उद्गार काढले, पण गौरव उद्गार एकनाथरावजी शिंदेबद्दल काढले आणि त्यांच्याबद्दल बोलले.
हम्म
मग आज उबाठा जी एवढी बडबड करते आहे तीच उबाठा त्याच फडणवीसांच्या दारात की ज्यांना तू राहील किंवा मी राहील अशा प्रकारची भाषा करत होते, त्यांच्या दारामध्ये त्यांना दहा दहा वेळा भेटायला जाणं, त्यांना पुष्पगुच्छ देणं, हे प्रकार तर व्यासपीठावरचे नाही आहेत, हे प्रकार आहेत.
हम्म हम्म बरोबर आहे. त्यामुळे निवडणुकीपूर्वी जो नेते मंडळींचा मूड होता तो आता निवडणुकीनंतर निकालानंतर काहीसा बदललेला आपल्याला दिसतोय. निवडणूक काळामध्ये एकमेकांवर टीका करणारे, तात्विकतेचे, नैतिकतेचे धडे शिकवणारे निवडणुकीनंतर वेगळ्या मूडमध्ये सध्या आपल्याला दिसत आहेत.
मग हे कसं काय करू शकतात?
कुठे कौतुकाच्या बातम्या येत आहेत तर कुठे कौतुकाची भाषणं होत आहेत, कुठे नाराजीचे फुगे फुटत आहेत तर कुठे टाळ्यांसाठी पुढे सरसावणारे हात आपल्याला दिसत आहेत. हे सगळं तुम्ही आम्ही केवळ मतदार म्हणून सूक्ष्मपणे बघायला हवंय, लक्षात ठेवायला हवंय. आपली मेमरी शॉर्ट टर्म नाही आहे हे या सगळ्या मंडळींना आपण सांगायला हवंय. आणि याच नोटवरती आजच्या या चर्चेच्या धुरळ्यामध्ये आपण इथेच थांबतोय. सगळ्या मान्यवर पाहुण्यांनी या चर्चेसाठी आपल्याला वेळ दिला त्याबद्दल सगळ्या पाहुण्यांचे आभार.